नमस्कार मित्रांनो, आपण आता रामरक्षेचा त्या श्लोकांमागचा मतितार्थ जो मला भावला तो त्या पद्धतीने तुमच्या समोर मांडत आहे. तर चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एकैकमक्षरम पुंसा महापातकनाशनम. हे भगवान रामांचं चरित्र जे आहे ते शतकोटी प्रकारात विस्तारलेलं आहे आणि ते चरित्र त्याचं एक एक अक्षर हे महापापांचा विनाश करणार आहे. इतकं पुण्यप्रद रामरक्षेचं महात्म्य आहे. मग ही रामरक्षा आपण म्हणत असतो, पण रामरक्षेच्या प्रत्येक रामाच्या स्वरूपामागचा अर्थ आपण आता जाणून घेणार आहोत. तर शिरोमे राघव पातु भालम दशरथात्मजः असा राघव नावाच्या स्वरूपाच्या रामाचं वर्णन इथे आलेलं आहे. तर शिरोमे राघव पातु, शिर म्हणजे माझ्या डोक्याचं, मस्तकाचं रक्षण हे राघव नावाच्या रामाने करावं. मग हे रक्षण करावं हे राघव नावाच्या रामानेच का करावं? तर राघव हा रघु कुळातील राम आहे. कुळाचा विस्तार किंवा कुळवंशाचा हा राघव नावाचा राम आहे. आणि राघव या शब्दाचा अर्थ आहे की बुद्धिमान, धैर्यवान, शक्तिवान आणि इतरांना मदत करणारा असा राघव या शब्दाचा अर्थ आहे. आणि मग तो राघव नावाचा रामाने काय करावं? त्या रामाचा तो गुण आपल्या अंतरामध्ये घ्यायचा, म्हणजे माझ्या कुळाला, वंशाला, परंपरेला शोभेल असं वर्तन करून माझं कुळ श्रेष्ठ कसं होईल या प्रकाराचं कार्य आपल्या हातून घडलं पाहिजे आणि त्या राघव रामाची कृपा झाली पाहिजे. म्हणजे बुद्धिमान, धैर्यवान, कर्तृत्ववान मी असावं, त्यासाठी बुद्धी चातुर्य जे आवश्यक असतं ते बुद्धी चातुर्य या राघव नावाच्या रामाने मला प्रदान करावं, अशा प्रकारचा अर्थ म्हणजे शिरोमे राघव पातू, त्या राघव नावाच्या रामाच्या बुद्धिमत्तेनुसार त्या तदनुसार माझं आचरण घडावं, यासाठी शिराचं रक्षण हे राघव नावाच्या रामाने माझं करावं, अशा प्रकारचा तो अर्थ, त्यामागचा अर्थ असा तयार होतो. पुढचा भालम दशरथात्मजा, माझ्या भालप्रदेशाचं, कपाळाचं रक्षण हे दशरथात्मज म्हणजे दशरथाचा पुत्र जो आहे राम त्याने करावं. आणि आत्मा वै पुत्र नामासी अशा प्रकारचा संवाद आहे की पुत्र हा, पित्याचा पुत्र हा आत्मा असतो.
आणि पुत्राच्या भाग्यी आपल्यापेक्षाही जास्त कर्तृत्ववान व्हावा अशी इच्छा ही पित्याची असते, जी रामांनी पूर्ण केली. म्हणून दशरथात्मज राम आहे, त्याने माझ्या कपाळाचं रक्षण करावं. म्हणजे थोडक्यात पित्यांच्या आज्ञेप्रमाणे त्यांच्या गुणांनी युक्त किंवा ते सांगतील त्या प्रकारचं कर्तृत्व मला सिद्ध करता आलं पाहिजे. अशा प्रकारच्या दशरथात्मज राम चा तो गुण माझ्या अंतरात होऊन पित्याला समृद्ध वाटेल, पित्याला संतुष्ट वाटेल अशा प्रकारचं कर्तृत्व माझ्या हातून घडलं पाहिजे, अशा प्रकारचा अर्थ या श्लोकाचा तयार होतो. पुन्हा नवीन अर्थासह आपण भेटू. धन्यवाद.